जोपर्यंत ही शाश्वती की आम्ही संविधान बचाव आणि आंबेडकरवाद याच्या नावाखाली इतरांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जी कत्तल चालवलेली आहे त्या कत्तलीच्या विरोधात आम्ही उभे आहोत तुमच्या बाजूने ठाम, अशी शाश्वती जोपर्यंत ही सरकार तुम्हाला देत नाही तोपर्यंत हा आगाऊपणा, हा शहाणपणा तुम्ही करू नका. तो ते अमित शाह आहेत. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यावर अमित शहा यांची पाठराखण करत असताना किंवा अमित शहा यांच्या वक्तव्याच्या समर्थनार्थ त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास केलाय म्हणून त्यांच्या समर्थनार्थ जर का भाष्य करत असाल तर सावधान, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने कधीही अशा संदर्भातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकरी जनता, दलित, दलितांचा नेता याच्या कुठल्याही संदर्भात अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा अशा पद्धतीचा वाद जर का होत असेल त्याच्यावर व्यक्त होत असताना तुम्ही पन्नास वेळा विचार करणं गरजेचं आहे. कारण की जर का तुम्ही कुठे फसलात, जर का तुम्ही कुठे याच्यामध्ये ट्रॅप झालात, ते वक्तव्य केल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ जर का तुम्हाला धमक्या यायला लागल्या किंवा तुमच्यावर कुठल्या पद्धतीची कारवाई झाली किंवा तुम्हाला मारहाण झाली, तुमच्या तोंडाला काळं फासण्यात आलं किंवा तुमच्यासोबत कुठल्याही पद्धतीचे जर का गैरकृत्य घडलं, तुमच्यासोबत कुठल्याही पद्धतीचं जर का हिंसात्मक कृती घडली, झुंडीच्या द्वारे तुम्हाला एखाद्या झुंडीच्या द्वारे तुमचा अपमान करण्यात आला किंवा तुम्हाला मारहाण करण्यात आली, तर स्वतः अमित शहा, Narendra Modi किंवा कुठलीही हिंदुत्ववादी संघटना, कुठलीही संघ भाजप तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही, ही गोष्ट ठाम लक्षात ठेवा. याची कारणं आहेत आणि याच्याबद्दल मी यापूर्वीही खूपदा बोललेलो आहे. आणि सोबतच जागृतीचा अभाव आहे, प्रचंड प्रमाणात लांगुल चालनाची जी वृत्ती आहे हिंदू समाजाची, प्रचंड प्रमा प्रमाणात त्याच्या हिंदू समाजामध्ये सवर्णांमध्ये, उच्चवर्णीयांमध्ये तथाकथित जी व्याख्या आहे सवर्ण उच्चवर्णीयांची, त्यानुसार जे सवर्ण आणि उच्चवर्णीय आहेत सामाजिक लौकिक व्याख्येनुसार त्यांच्या मनामध्ये जो हा प्रचंड न्यूनगंड निर्माण केलेला आहे, प्रचंड अपराधगंड निर्माण केलेला आहे, या सगळ्या कारणांमुळे तुम्ही भलेही आज कितीही मोठ्या सद्भावनेने किंवा सामाजिक सलोखा टिकवण्याच्या दृष्टीने व्यक्त होत असाल, पण तुम्ही जर का हे व्यक्त होत असताना कुठे फसलात किंवा कुठल्याही झुंडीने जर का तुम्हाला अशा पद्धतीने दम दिला, धमकी दिली, तर मात्र तुमचं काही खरं नाही. मी अनुभवातून बोलतोय, मी आजूबाजूच्या घडलेल्या प्रसंगांमधून बोलतोय, मी उदाहरण उदाहरणांसहित तुम्हाला सांगतोय. चार चार महिन्यांपर्यंत मुलांना अशा प्रकरणांमध्ये शिक्षा झालेली आहे Atrocity act मध्ये किंवा इतरही बाकीच्या कलमांमध्ये त्यांना मारहाण झालेली आहे, उठाबशा काढायला लावलेल्या आहेत, अपमान झालेला आहे. अलीकडे दोन तीन दिवसांपूर्वी मला एक फोन आला, एक उच्च पदस्थ कर अधिकारी, त्यांचा मला फोन आला होता. त्यांना कोणीतरी माझं नाव सांगितलं, त्यांनी सल्ला घेण्यासाठी मला फोन केला होता.
त्याचं झालं असं की हे ज्या संस्थेमध्ये, एक सरकारी संस्था आहे, त्याच्यामध्ये उच्चपदस्थ अधिकारी आहेत आणि त्यांचा एक पिऊन राहिलेला एक दलित कर्मचारी होता, तिथे पिऊनची नोकरी तो करत होता. पुढे कालांतराने त्यांनी नोकरी सोडली आणि तो मोठ्या शहरामध्ये एका सेटल झाला. Amit shah यांच्या एका ह्या वक्तव्यावर जेव्हा या उच्चपदस्थ अधिकाऱ्याने एक स्टेटस ठेवलं की त्यांच्या शब्दांचा विपर्यास करण्यात येतोय आणि वगैरे वगैरे, की Congress ने ही यापूर्वी खूप जास्त प्रमाणात आंबेडकरांचा अपमान केला, अशा अशाचं ते स्टेटस त्यांनी ठेवलं होतं. त्या स्टेटसला ह्या पिऊनचा रिप्लाय आला, जो त्यांचा भूतपूर्व पिऊन होता आणि त्याच्याशी याचे सलोख्याचे संबंध होते. या अधिकाऱ्याचे त्या पिऊनसोबत सलोख्याचे संबंध यापूर्वी राहिलेले होते. त्या दोघांनी प्रायव्हेट चॅट केलं या संदर्भात. यांनी यांची मतं मांडली, त्यांनी त्याची मतं मांडली. थोड्या वेळानंतर यांना पूर्ण महाराष्ट्रातून धमकीचे फोन यायला लागले. तुला आम्ही बघून घेऊ, तुला आमचा हिसका दाखवतो, तुला पॅन्थरचा हिसका दाखवतो वगैरे. आणि याला ते स्क्रीनशॉट यायला लागले. त्या पिऊन जे की मला सांगत होते की त्याची मी खूप मदत केलेली आहे, आमचे खूप सलोख्याचे संबंध आहे, हे सांगत होते, त्या पिऊनने त्यांची प्रायव्हेट चॅट व्हायरल केली. त्यांना इन्स्टिगेट केलं, त्यांना प्रवृत्त केलं, त्यांना ते बोलण्यासाठी की जे ते सहज एका मित्रात, एक तर काय असतं ना की हे प्रायव्हेट स्पेस असते, प्रायव्हेट स्पेसमध्ये कोणी एकदम मोकळा बोलत असतो, त्याला माहिती आहे की हे पब्लिक स्पेस नाही आहे. सर्वात आधी म्हणजे अशा पद्धतीची प्रायव्हेट चॅट, दोघांमधलं वार्तालाप हा लीक करावा का, इथून नैतिकतेचा, कायद्याचा इथून प्रश्न सुरू होतो. दुसरी गोष्ट म्हणजे मी स्वतः ते स्क्रीनशॉट मी बघितले आणि त्यामध्ये काय भाषा वापरलेली आहे, त्यामध्ये एक नॉर्मल एक कॅज्युअल डिस्कशन आहे, साधे साधे शब्द आहेत आणि त्यामध्ये असं कुठेही आक्षेपार्ह नाही आहे. थोडंसं तीव्र आहे पण आक्षेपार्ह असं काही नाही आहे. त्याच्यात कुठल्या समाजाचा विरोधात बोललेलं नाही, कुठल्या समाजाचा अपमान केला नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला नाही, त्यामध्ये प्रवृत्तीवर त्यांनी भाष्य केलं. तर हे असून त्या चॅटला अनालाइज करायचं बाबा, किंवा तुम्हाला वाटतं तुम्ही तक्रार करा पोलीस ठाण्यात जाऊन की बाबा ह्या व्यक्तीनं माझ्याशी प्रायव्हेट चॅटमध्ये असं असं बोललाय, पण नाही, पूर्ण महाराष्ट्रातून धमक्यांचे फोन यायला लागले, तू कुठं राहतो, तुला आम्ही हिसका दाखवतो वगैरे वगैरे. आता समस्या अशी आहे की त्यांनी मला सांगितलं की ह्याच्यात माझी कोणी मदत करू शकेल का, तर लक्षात घ्या, आपली जी सिस्टीम आहे, आपलं जे प्रशासन आहे आणि आपले जी मानसिकता आहे, आपल्यातला जो न्यूनगंड आहे, जो अपराधगंड आहे, या सगळ्यामुळे आपण इतके खंगलोय की आज रोजी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात, कुठल्याही दलित नेत्याच्या संदर्भात, आंबेडकरी जनतेच्या संदर्भात तुम्ही कशाही पद्धतीने व्यक्त होऊ शकत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला लगेच जीवे मारण्याच्या धमक्या येतील, तुमच्यावर पोलीस केसेस होतील, तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, तुम्हाला मारहाण होईल, तुमच्या तोंडाला काळं फासलं जाईल, तुम्हाला उठाबशा काढायला लावतील, तुम तुमच्यावर ज्याही पद्धतीनं.
समस्या अशी आहे की आपल्या मुलांना मी मागेही सांगितलं, त्यांनाही बोलताना मी बोललो की तुम्ही जर का मला फॉलो केलं असतं तर मी खूप आधी सांगितलेलं आहे की व्यक्त होत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की कोणीही तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा एक ट्रॅप आहे. आपण एक समजून घेतलं पाहिजे की सोशल मीडियावर असे खूप सारे प्लॅटफॉर्म्स आहेत की ज्याच्यावर असे ग्रुप ॲक्टिव्हेट आहेत की जे तुम्हाला प्रवृत्त करतात बोलण्यासाठी. प्रभू रामचंद्रांना शिवराळ भाषेत बोलतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात गरळ उठतील, आऊ जिजाऊंच्या संदर्भात काहीतरी बोलतील आणि आपली इन्स्टिगेट झालेली पोरं त्यांना रिप्लाय देतील. ते रिप्लाय ते मोजके त्याचे स्क्रीनशॉट काढायचे, ते फिरवायचे, अशा मुलांना चोपायचं, चोप द्यायचा, मारहाण करायची, पोलीस तक्रार करायची. अशा पद्धतीचा प्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशातही चालत असेल पण महाराष्ट्रामध्ये राजरोसपणे चालू आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. सर्वप्रथम एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य याची व्याख्या काय आहे किंवा आक्षेपार्ह विधान याची काय व्याख्या आहे हे ठरलेलं नाहीये. तुम्ही कुठल्याही व्यक्तीशी जेव्हा तुम्ही त्याला प्रवृत्त करता बोलायला आणि तो रागाच्या भरातून बोलतोय, अशा गोष्टीचा कुठलाही विचार न करता की समोरच्याला प्रवृत्त केलेला आहे, पोलीस केसेस घेतात. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि अशा वेळी ह्या तथाकथित सगळ्या तथाकथित हिंदुत्ववादी संघटना हे शेपटं घालतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आजही हिंदू समाजाची, हिंदुत्ववाद्यांची प्रवृत्ती या मानसिकतेच्या, ह्या विकृतीच्या विरोधात लढण्याची नाही आहे, हे आपण समजून घ्या. जुन्नरचे एक पोलीस अधिकारी बोलत असताना त्यांचा एक व्हिडिओ शूट समोरचा व्यक्ती करतोय आणि ते ते ॲट्रॉसिटीच्या संदर्भातला त्यांचा अनुभव सांगतायत की माझा असा अनुभव आहे की बरेचसे ॲट्रॉसिटीचे केसेस खोटे असतात. यांनी त्या पोलीस अधिकाऱ्याला धमक्या देऊन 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 फोन करून त्याला शिवीगाळ करून आणि त्याच्या खाली कमेंटमध्ये याला हिसका दाखवायला. माझं एक म्हणणं आहे की एक व्यक्ती त्याच्या नोकरीतला अनुभव बोलतोय तर तो बोलतोय, ही स्प्लिटिंग ट्रूथ, त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का, सत्य आहे का, त्याच्यावर तुम्ही त्याच भाषेत व्यक्त व्हा ना की साहेब तुमचं काहीतरी चुकतंय, तुमचा काहीतरी गैरसमज होतो, आमच्या इथे आम्ही अशा अशा प्रकारच्या, तुम्ही तो तो संवाद आहे ना. पहिली गोष्ट म्हणजे की तो व्यक्ती विश्वासानं समोरच्या व्यक्तीशी बोलतोय आणि बोलताना सुद्धा काही चुकीचं बोलत नाहीये, तो त्याचे अनुभव सांगतोय. आता त्या व्यक्तीला तसा अनुभव आला म्हणून त्याला गोळ्या घालणार का तुम्ही? म्हणून तो दलित विरोधी झाला का? म्हणून त्याला आम्ही गोळा लावणार, त्याला त्याची जागा दाखवणार, काय जागा दाखवणार तुम्ही? दुसरी गोष्ट म्हणजे जे पक्षपाती धोरण आहे आपलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गोगलगाईवर बसलेले आहेत आणि पंडित जवाहरलाल नेहरू त्यांना चाबकाने फटके मारतायत, असं चित्र म्हणजे हसण्यावरी घेऊ नका नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातले कार्टून्स छापलेले आहेत. तर हे असं कार्टून पाठ्यपुस्तकात होतं Congress च्या काळामध्ये, पाठ्यपुस्तकात.
आजपर्यंत कुठला दलित नेता त्याच्यावर व्यक्त झालाय का की Congress ने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ह्या या पद्धतीने अपमान केलाय? नेहरूनं केलंय ना, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. अमोल मिटकरी बोललाय ना, अमोल मिटकरीची एक ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल आहे की प्रकाश आंबेडकर सारख्या लोकांनी आणि ह्या भारिप बहुजनवाल्यांनी आंबेडकरी चळवळ मातीत घातली. ते डिलीटही झाली युट्यूबवरून, पण घाबरू नका, माझ्याकडे आहे, कारण की मी ते माझ्या वालवर टाकलेली आहे. म्हणजे ह्या लोकांनी आंबेडकरी चळवळ मातीत घातली. अमोल मिटकरी बोललाय ना, it's okay, म्हणजे we are okay with that. Mitkari आमचा माणूस आहे, तेव्हा तरी होताच. अशा पद्धतीने आवेशात येऊन मनुस्मृती जाळण्याच्या नादामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तस्वीर असलेला आम्ही फोटोच फाडून टाकला जितेंद्र आव्हाड साहेबांनी. तेव्हा जितेंद्र आव्हाड यांच्या बाजूला हातातभर लेख लिहिणारे आंबेडकरी तरुण त्यांच्या बाजूने, त्यांनी हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे की जर का तुम्हाला खरोखर उद्देशच तुम्ही बघताय की नाही नाही जितेंद्र आव्हाड यांचा उद्देश तो नव्हता, तर Amit shah यांचा तरी उद्देश होता का? तुम्ही सिद्ध करू शकता की Amit shah यांचा उद्देश अपमान करण्याचा होता? कुठल्या आधारावर, कुठल्या तर्काच्या आधारावर तुम्ही सिद्ध करू शकता की त्यांनी ते पूर्ण तुम्ही वक्तव्य घ्या ना, त्याला टोटॅलिटी तुम्ही ते पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघा ना त्यांना काय म्हणायचं आहे ते. सोयीनुसार हे अपमान आणि सन्मान शोधत आहेत, सोयीनुसार ही लोकं तशा पद्धतीनं व्यक्त होत आहेत. आणि ह्या सोयीनुसारच्या राजकारणामध्ये आपल्यासारख्या लोकांनी त्याच्यात भरडून निघायचंय का, हा आपण विचार केला पाहिजे. सुधारणा काय व्हायला पाहिजेत? सुधारणा व्हायला पाहिजेत ते म्हणजे प्रशासनामध्ये एक अभिव्यक्तीची गळचेपी याच्यासाठी एक स्वतंत्र कलम असलं पाहिजे. कोणीही व्यक्ती बोलला, तो व्यक्त झाला आणि त्याच्यामध्ये जर का तुम्हाला काही गैर वाटत असेल तर तुम्ही रीतसर तक्रार द्या, हा एक नियम असला पाहिजे. हे फोन करून धमकावणे हे गुन्हेगारीची पहिली पायरी आहे. गुन्हेगारीची गोष्टी घडतायत ह्या समाज माध्यमांवर की कॉल करायचा, तो रेकॉर्ड करायचा, तो व्हायरल करायचा, स्टेटस ठेवायचं, हे जे प्रकार आहेत की बाबा समोरच्याला जाब विचारायचा, हे जाब विचारण्याची वृत्ती ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी आहे. हा गंभीर गुन्हा आहे. गंभीर गुन्ह्याच्या अंतर्गत जाब विचारणे, घेराव करणे, मारहाण करणे हे गंभीर गुन्हे म्हणून पोलिसांनी, प्रशासनाने याची नोंद घेणं गरजेचे आहे. जर का जोपर्यंत असं फोन करून धमकावणे किंवा अशा पद्धतीच्या घटना करणे किंवा पोलिसांना प्रेशर टाकून गुन्हा दाखल करायला लावणे, खरोखर तिथे ॲट्रॉसिटीची केस होते का, त्याची शहानिशा खरोखर न करता तुम्ही तो गुन्हा नोंद करणे, जोपर्यंत हे प्रशासनातून ह्या गोष्टी हद्दपार होत नाहीत, जोपर्यंत खरोखर अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याला संरक्षण मिळत नाही, जोपर्यंत खरोखर कुठल्याही दबावात न येता गुन्हे नोंद करण्याची जी वृत्ती आहे, दबावात येऊन गुन्हे नोंद करण्याची जी वृत्ती आहे ती संपत नाही, जोपर्यंत प्रशासन आणि हे तथाकथित हिंदुत्ववादी सरकार, मी इथे या बाबतीत त्यांना तथाकथितच म्हणतो, हे तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहत नाही की तुम्ही व्यक्त व्हा. म्हणजे प्रभू रामचंद्रांवर बोलताना तुम्ही कुठलीही पातळी गाठली तरी चालते, सावरकरांवर बोलताना तुम्ही कुठल्याही पद्धतीने घाण गलिच्छ भाषेत बोललं तर चालते. या देशाच्या संविधानिक प-, सर्वोच्च संविधानिक पदावर विराजमान असलेल्या व्यक्तींबद्दल तुम्ही अपशब्द वापरले तर चालता. व्यक्तिगत टीका टिप्पण्या त्यांच्यावर त्यांच्या पुरुषार्थापासून तर त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यापर्यंत ती केलेल्या तुम्ही चालतात. तिथे कुठल्याही पद्धतीचा गुन्हा नोंद होत नाही. पण त्या पद्धतीने गुन्हा नोंद होत नाही म्हणून एखादा व्यक्ती जर का काही चुकीच्या पद्धतीने व्यक्त झाला, प्रवृत्त होऊन जर का तो व्यक्त झाला आणि थोडा इकडे तिकडे भटकला तर त्याच्यावर लगेच आपण ॲट्रॉसिटी टाकतो, लगेच त्याचं तोंड काळं केलं जाते, लगेच त्याला मारहाण केलं जाते. हे दहशतवादी वातावरण आहे आपल्या देशामध्ये आणि हे दहशतवादच आहे, याच्यात काहीच वाद नाही. हे दहशतवादी वातावरण, ह्या दहशतवादाच्या आम्ही विरोधात आहे. ह्या अशा पद्धतीच्या या सो-, सा-, समाज माध्यमाच्या आणि स-, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या समाज माध्यमांवर किंवा सार्वजनिक जीवनामध्ये व्यक्त होण्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधातला आंबेडकरांचंच नाव घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव घेऊन, संविधानाचंच नाव घेऊन ह्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जी कत्तल चाललेली आहे हा दहशतवाद आहे. अशा दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये आम्ही उभे आहोत. जोपर्यंत ही शाश्वती हे सरकार तुम्हाला देत नाही, जोपर्यंत ही शाश्वती की आम्ही संविधान बचाव आणि आंबेडकरवाद याच्या नावाखाली इतरांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जी कत्तल चालवलेली आहे त्या कत्तलीच्या विरोधात आम्ही उभे आहोत तुमच्या बाजूने ठाम, अशी शाश्वती जोपर्यंत ही सरकार तुम्हाला देत नाही तोपर्यंत हा आगाऊपणा, हा शहाणपणा तुम्ही करू नका. तो ते Amit shah आहेत, ते समर्थ आहेत, ते त्यांचं बघून घेतील. तुम्हाला याच्यामध्ये तोंड खुपसून तुम्हाला हात दाखवून अवलक्षण करायची गरज नाही. तर ते शेवटी काय, तर कोणाची अभिव्यक्ती कोणासाठी दहशत बनू शकत नाही आणि व्यक्त होण्याचा तुमचा अधिकार तुमच्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही, याची जाण, याची समज जर का ह्या आमच्या सरकारला आली तर मग तुम्ही बिनधास्तपणे अशा गोष्टींवर व्यक्त व्हायला शिका. तोपर्यंत हाताची घडी तोंडावर बोट. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.